आणि आता बातमी पावसाळी अधिवेशनासंदर्भातील. आजपासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. महायुती सरकारचं अखेरचं अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता आहे. पुणे कार अपघात, ड्रग्जचे मुद्दे अधिवेशनात गाजण्याची शक्यता आहे, तर अतिवृष्टी, दुष्काळ मुद्द्यावरून विरोधक सरकारला घेरण्याची शक्यता आहे. आरक्षण, सीईटी घोटाळा या मुद्द्यांवरून सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न विरोधक करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज विधिमंडळात कुठले मुद्दे गाजणार आणि कुठले मुद्दे तापणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, आज विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे, काय अपडेट आहे?
11 वाजता सकाळी विधानसभेचं सत्र सुरू होत आहे. महायुतीच्या सरकारचं कार्यकाळातलं हे शेवटचं अधिवेशन आहे. यानंतरनं महाराष्ट्रातली विधानसभा ही डिझॉल्व्ह होईल आणि त्याच्यानंतरनं महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका सुरू होतील. या सगळ्या पार्श्वभूमीवर हे महत्त्वाचं अधिवेशन आहे. एकतर लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीनंतरचे जे निकाल येतील याच्यानंतरनं विधानसभेचे सगळ्यांना वेध लागलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये या अधिवेशनामध्ये सत्ताधारी बाकांकडनं अनेक घोषणांचा पाऊस होईल, तर दुसरीकडे विरोधक हे वेगवेगळं नॅरेशन जसं लोकसभेमध्ये केलं गेलं होतं तशा स्वरूपाचं नॅरेशन सरकारच्या विरोधात करण्याचा प्रयत्न केला जाईल. एकूण जर पाहिलं तर या अधिवेशनामध्ये सत्ताधारी पक्षांना स्वतःचे आमदार जी संख्या आहे ती पुढील अधिवेशनापर्यंत कायम ठेवणं, त्यानंतर ती निवडून आणणं असे सारखे आव्हानं समोर आहेत. तर दुसरीकडे जनतेमध्ये सरकारच्या विरोधात रोष वाढवण्याचं काम विरोधक म्हणून करतील असं दिसून येतं. आजच्या अधिवेशनामध्येचा महत्त्वाचा एक दिवस मानावा लागेल, तर ते महत्त्वाची घटना मानावी लागेल ती म्हणजे एकतर शोक प्रस्ताव आहे आणि दुसरी म्हणजे महाराष्ट्र राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल असेल. आपणास माहीत आहे की अंतरिम बजेट यापूर्वी 2 महिन्यापूर्वी सादर केलं होतं. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या. आता प्रमुख बजेट असेल. वित्तमंत्री म्हणून अजित पवार हे उद्या अर्थसंकल्पमध्ये बजेट मांडतील आणि या बजेटमध्ये नेमकं काय काय असेल याविषयी सगळ्यांना उत्सुकता आहे. अशा परिस्थितीमध्ये आजचा जो आर्थिक पाहणी अहवाल आहे यामध्ये राज्याची आर्थिक परिस्थिती काय आहे, राज्यामध्ये विकास दर जो आहे तो किती आहे, उद्योग संदर्भामध्ये जे राज्य सरकारचे वेगवेगळे दावे केले जातात की मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक झालेली आहे, ती परदेशातून मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक राज्यातच सर्वाधिक होते आणि राज्य देशामध्ये सर्वाधिक गुंतवणूकमध्ये आहे, अशा स्वरूपाची आकडेवारी समोर येणार आहे. रोजगार, दरडोई उत्पन्न आणि कृषीविषयक आणि कर्जविषयी अशा महत्त्वाच्या आकडेवारींचा खेळ आज दिसून येईल. राज्य सरकारसाठी आजचा दिवस एक महत्त्वाचा असणार आहे, कारण की या आर्थिक पाहणी अहवालावरच राज्य सरकारचं उद्याचं बजेट एक चित्र तयार करेल असं दिसून येतंय. प्रज्ञा.
अगदीच धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.